आज स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी आपण जमलो आहोत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या तर्कीयांच्या आक्रमणातून त्यांच्या पालकंत्र्या मुक्त झाला आपण स्वतंत्र झालो आणि आज या ठिकाणी तुम्ही या कार्यक्रमासाठी गमलात नंतर आज परिस्थिती अशी की ओठांवरचं बोलणं पोटांवरती आणि माणसंमुखी होत चालली आहेत आपण संवाद विसरलोय तरीसुद्धा एक देशभक्तीची उत्कट भावना आपल्यामध्ये जिवंत आहे याचा हे विरोधक आहे की या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात या कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे सन्मान्य महाव्यवस्थापक श्रुत भामरे साहेब आपल्या विभागीय क्षेत्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सन्मान्य श्री गिरीशजी साहेब त्याच पद्धतीनं उपक्षेत्रीय व्यवस्थापक प्रशांतजी कुलकर्णी साहेब आणि या ब्रांच वाघुली ब्रांच ज्यांनी ओपनिंग केली ते पायरीचे दगड असं म्हटलं तर वावगड नाही असे आपले सुरेखांची जाधव साहेब मुख्य व्यवस्थापक आपण सर्वच जण गड्डम साहेब आहेत दरवेळेस न गुपता अगदी उपस्थित राहतात ते गड्डम साहेब तुमच्या सगळ्यांचं सहर्ष सहृदय हार्दिक स्वागत आहे यानंतर यानंतर सन्मान्य क्षेत्रीय व्यवस्थापक गिरीशजी चिवटेसाहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत आपले विचार या ठिकाणी मांडायचे